आज संपूर्ण देशात मोठ्या जल्लोषात बाप्पांचे आगमन झाले आहेत अशातच सेलिब्रिटी सुद्धा मोठ्या जल्लोषात गणेशोत्सव साजरा करतात बिग बॉस फेम असलेला अभिनेता अमरावतीची शान ठरलेला शिव घरी मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आगमन झालं आहे शिव ठाकरे स्वतः या आनंदात सहभागी झाला त्याने कमरेला ढोल बांधत ढोल वाजवण्याचा आनंद घेतला शिव ठाकरेने वाजत गाजत गणरायाची मूर्ती त्याच्या घरी आणली आहे शिवच्या घरच्या गणरायांच्या मूर्तीने लक्ष वेधून घेतलं आहे शिवच्या घरची गणपती मूर्ती फारच सुंदर आहे खड्यांनी ही बाप्पांची मूर्ती सजवण्यात आली आहे यावेळी शिवसह त्याच्या आई वडील आणि मित्रमंडळींनी बाप्पांची पूजा अर्चना केली या दरम्यान शिवने आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली मला वाटते आपल्या महाराष्ट्राचा किंवा आपल्या पूर्ण भारताचा सगळ्यात मोठा फेस्टिवल मला वाटते आपला गणपती बाप्पाचा आगमन जेव्हा होते तो असतो तर तो नाचच गाच व्हायलाच पाहिजे आणि सगळे बघा ना म्हणजे फॅमिली असू दे मित्र असू द्या की सर्व एवढे खुश असतात मला मजा येते मला फेवरेट फेस्टिवल आहे आपले बाप्पा दहा दिवस येतात आणि त्यांच्यासोबत एक वेगळं नातं आहे आपण सर्वांचं काय मागितलं बाप्पाला मी दरवर्षी तेच म्हणतो तुम्हाला बाप्पा म्हणतात मला की जर सांगितलं तुम्ही मीडियावाल्यांना तर ते पूर्ण होणार <laughs> <laughs> तर काही काही चांगल्या गोष्टी मागितल्या की जे मी खुश राहील माझ्या फॅमिलीसोबत राहील माझी फॅमिली हेल्दी राहील लोकांच्या मदतीसाठी मी तेवढा लायक बन बनेल माझे स्वप्न पूर्ण होतील आणि स्वप्न असे आपण लालची असतो ना की ते कधीच ख, ख खतम होणार नाही एक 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 पायरी आहेच पण एवढा आहे की मला त्या लायक बनवा की मी माझे स्वप्न पूर्ण करू करू शकतो यावर्षी योग्य येणार का तुमचा योग मलाही माहिती आहे बरोबर ना शंभर टक्के आता मला वाटतं जेव्हा बाप्पांची इच्छा असेल तेव्हा नक्की योग येईल तेव्हा ती राणी येईल घरी हे मला खरंच नाही माहिती माझ्या आई बाबांनी नाही माहिती आई बाबा तर पाच वर्षापासून मागे लागले आता त्यांची इच्छा असेल तर होईल आपल्या वरच्या इच्छा शिव बिगॉ ठरला टप्प्यामध्ये काही चालू आहे खूप चांगले प्रोग्राम चालू आहे आणि बाप्पाच्या कृपेने ना काम सुरू आहे आ, ते काम सुरू राहणं एवढे वर्ष झाले आपण कुठे ना कुठे काम करतोय आपलं काम मिळतंय हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट धन्यवाद